नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajyanews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सविता हरी देडे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अक्कलकोट तालुका महिला अध्यक्षपदी निवड.
अक्कलकोट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या आदेशाने व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष इस्माईल फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कट्टर समर्थक हरिभाई देडे यांच्या सुविद्य पत्नी सविता हरीश देडे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अक्कलकोट महिला तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून जिल्हाध्यक्ष वर्षाताई शिंदे, सोलापूर जिल्हा निरीक्षक दीपालीताई पांढरे यांच्या हस्ते निवडीचे पत्र सविता हरीश देडे यांना देण्यात आले. यावेळी सविता देडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या म्हणाल्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील वरिष्ठांनी मला महिला तालुका अध्यक्षपदी निवड करून माझ्यावर जी जबाबदारी सोपवली आहे ती निश्चितच त्या पदाला अनुरूप असे कार्य मी करेन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्य तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अक्कलकोट महिला तालुका अध्यक्षपदी सविता हरीश देडे यांची निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, अक्कलकोट तालुका अध्यक्ष दिलीप भाऊ सिद्धे यांनी फोनद्वारे सविता देडे यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
जयहिंद शुगरचे मालक व शेतकऱ्यातील मोबाईलवरील संभाषण व्हायरल.
ते मी कसं चालवायचं ते कशाला तुम्ही मला सांगता?
हं. अहो सा चालवायचं म्हणजे तुमचे कर्मचारी ऊस द्या.
मी काय करायचं, मी कुठं बरं का, मी मी चीफ इंजिनियरला किती पगार द्यायचा, अकाउंटंटला किती पगार द्यायचा, हे कशाला तुम्ही मला सांगता?
अहो सांगायचं हां.
तुम्ही नका बरं का, तुम्ही जे तुम्ही मला कशाला सांगता? तुम्ही म्हणताय ना मला कारखाना कशाला चालवता, देऊन टाका दुसऱ्याला, तर मी म्हणतो ना तुम्ही कशाला मला सांगता?
हां. तर
तुम्ही तुम्ही ऊस लावायच्या आधीच बरं का, हा तुम्ही ऊस देतानाच विचार करायला पाहिजे की उद्या देणार का लगेच सकाळी सकाळी ऊसाचं बिल, हे तुम्ही विचारूनच ऊस घालत जावा सगळीकडे.
हां हां. अहो तुम अहो ऊस घालायला काय नाही, आम्हाला काय स्वप्न पडलेलं नाही की तुम्ही किती दिवसात देताय, किती दिवसात.
मला मला बी स्वप्न पडलेलं नाही हो की कोण सरकार येईल आणि डिस्लरी कधी बंद करेल आणि साखरेचा दर कधी पाडेल, निर्यात बंदी कधी करेल साखर, मलाही स्वप्न पडलेलं नाही हो.
हां. हं. म्हणजे शेतकरी साहेब ह्याच्या पुढं ऊस तुमच्या कारखान्याला घालताना लई विचार करावा लागतो आता.
नाही, बाकीचे शेतकरी मला देतील ना, ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे, त्यांना वाटतंय मी तळमळीनं रोज मरतोय, मला ह्यातनं एक रुपया गेले बारा वर्षात मी घेतला नाही, बारा वर्ष फुकट राबतोय.
कशावर कशावर तुम्ही आता सहा सहा तुम्ही सा अहो तुम्ही सहा सहा महिने
हा हे हे ज्याला माझी तळमळ कळती तो देईल मला ऊस.
आता आता तुम्ही सहा सहा महिने शेतकऱ्यांच्या बिलाचं थकीत करून ठेवताय, तर त्यांनी खायचं काय काय?
मी काय म्हणतोय की मला एखादा शेतकरी देईल ना ऊस, की ज्याला माझी तळमळ कळ कळते, बारा वर्षात मी एक रुपया, एक पैसा, एक रुपया मी त्या कारखान्यातनं घेतला नाही, तरी मी रोज आयुष्य कमी करून तळमळून रोज झटतोय, आणि मी नसतो तर आता या वर्षी पाऊस आहे भरपूर, पुढच्या वर्षी जेव्हा ऊस येईल मी नसतो त्या ठिकाणी, तर ऊस कोण देणार होतं? हे ज्या शेतकऱ्याला कळतंय, ज्याला बुद्धी आहे, अक्कल आहे, माझी तळमळ कळते, माझ्या तळमळीची ज्याला कदर आहे, तो देईल मला ऊस.
तुम्ही सा आता मला सांगा, ऊस ऊसाला खर्च करण्यासाठी लागवड तर लागतं की नाही सांगा?
मला तसले प्रश्न विचारू नका साहेब.
नाही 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 आता ब
ज्याला माझ्याबद्दल कदर आहे, तळमळ आहे ना, तो देईल. ज्याला माहिती आहे, ज्याला माहिती आहे ह्या बिचाऱ्याकडे जर पैसे असले तर सातबारा हा शेतकऱ्याच्या मालकीचा आहे, परंतु त्याच्यावरचा ऊस हा कारखान्याचा आहे आणि आम्हाला पैसे दिले तर तो ऊसाला खत टाकेल आणि चांगल्या खत टाकलेलाच ऊस आपल्याला ह्याला कळतंय.
अहो, खत टाकायला पैसे तरी पाहिजे ना.
हा ह्याच्या हातात पैसे आले तर एक रुपया यांनी ह्या स्टाफचा पगार न देता पहिल्यांदा शेतकऱ्याचे पैसे देईल असा ज्याचा ज्याच्या माझ्यावर विश्वास आहे, ज्याला माझी कदर आहे, तो देईल ना ऊस. त्याची तुम्ही कशाला काळजी करता?
हे ब आता खत टाकायला तर पैसे पाहिजे की नाही ते सांगा मला.
ते मला सांगू नका हो तुमचं.
हा हो, ऊस
तुम्ही आता ठरलंय की नाही तुम्ही मला देणार नाही.
आता तुम्ही बिलं दिले तरच ब- ऊस देणार ना तुम्हाला.
मला मला राहू दे ना, तुम्ही न दिलं तरी देऊ नका हो. मला जे ज्याला माझी कदर कळते की नाही, हे बघा, मला मला ज्याला माहिती आहे हो, काही शेतकऱ्यांना माहिती आहे की गणेश माने देशमुखाला कळतंय की हा ही जमीन शेतकऱ्याची आहे, परंतु त्याच्यावरचा ऊस माझा आहे, त्यामुळे मी त्या ऊसाची काळजी घेण्यासाठी आटोकाट प्रयत्न करून पैसे टाकेन.
अहो, तुमची कदर कसं करणार पाच पाच मलाच काय हे-
पण आज माझ्याकडे पैसे नाहीयेत. मी रोज सकाळ उठून संध्याकाळपर्यंत फक्त एवढंच करतोय आणि त्यामुळे तो माझा जीव न खाता मला सहकार्य करतोय.
हं.
तो तो मला ऊस दिला, त्याच्या त्याचं बघू ना, तुम्हाला खत टाकायचे लागते नाही का नाही ते मला कशाला, मला कळतंय ना ऑलरेडी.
अहो, मग तुम्हाला मग तुम्हाला सहकार्य केल्यावर तुम्ही असं पाच पाच महिने बिलं ठेवून घेतल्यावर अ, शेतकरी कसं करायचं ते सांगा.
मी ठेवून नाही घेतली हो सरकारचं, मी नाही ठेवून घेतली, सरकारने केले. बट तुम्ही ठीक आहे ना, तुम्ही काय करायचं ज्याला कळतंय ना मी ठेवून घेतली नाही
हं.
तो मला देईल ऊस.
मला नाही वाटत साहेब तुम्हाला ऊस देतील म्हणून शेतकरी जास्त.
तुमच्या वाटण्यावर जग चालतंय का साहेब?
नाही, वाटण्यावर नाही, पण माणसाला क- प्रत्यक्ष आता प्रत्यक्ष आता
तुम्हाला तुम्हाला वाटतंय की उद्या सूर्य उगवणार आहे, पण तुमच्या वाटण्यावर चालणार आहे का जग? तुमच्या माझ्या वाटण्यावर बरं का काही चालत नाही जग. बघू आपण.
नाही, आता तुम्ही प्रत्यक्ष
तुमच्या वाटण्यावर जर चाललं असतं ना जग, तर तुम्ही वाटून घेतलं असतं तर कधीच सरकारने निर्यात बंदी काढली असती,
हं. आता मलाच सांगा, मी स्वतःच तुम्हाला पुढच्या वर्षी
आहे की नाही? तुम तुम्हाला वाटलं होतं का, तुम्हाला सपान पडलं नव्हतं की नाही की कांदा निर्यात बंदी होईल? तुमच्या तरी बी झालीच ना. तुमच्या वाटण्यावर कुठे काय चालतंय?
आता म्हणजे तुम्ही सगळं सरकारच्या निर्णयावरून तुम्ही बिलं देणार आम्हाला शेतकऱ्यांना.
शंभर टक्के सरकारच्या नियमावर हा धंदा आहे.
हां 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 हां.
माझी औषध निर्माण कंपनी असती ना तर काय नाही, सरकार दहा रुपयाचं औषध आहे ते एक हजार रुपयाला विकलं तर काय बोलत नाही.
हां. हम्म.
ज्या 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 एक रुपया कोको कोला किंमत त्याच्यात कचऱ्याच्या भावात साखर मिक्स करते सरकार.
हम्म.
काय इकडं कचऱ्याच्या भावात दूध आणि कचऱ्याच्या भावात साखर घेतात आणि चॉकलेटवाली लोक त्याचे चॉकलेट करून परदेशात निर्यात करतात, पाच पाचशे टक्के प्रॉफिट काढतात.
हम्म.
शंभर रुपयाचा माल सहाशे रुपयाला जातो त्यांचा ते निर्यात करून.
हम्म.
त्याला सरकार जीवनावश्यक गोष्ट म्हणत नाही, त्याच्यावर सरकार कुठलंही काही करत नाही.
मग आता मला सांगा, बिलं नेमकं कोणाला मागायचं? सरकारला मागायचं का तुम्हाला मागायचं?
बिल मलाच मागायचे,
हां.
मला मला बिल मीच देणार आहे.
नाही, तुम्ही म्हणला काय, तुम्ही म्हणलाय ना तुम्ही स सगळ्या गोष्टी.
सरकार सरकार तुमच्याकडनं तुमच्या सरकार तुमच्याकडनं काय फक्त सरकार कोण द्यायचं हे तुम्ही ठरवणार आहे.
नाही नाही, आता तुम्ही म्हणला की सगळं.
बिल मी बिल मीच देणार आहे, सरकार कोण द्यायचं तुम्ही ठरवणार आहे बरं का. मी बिल देताना सरकारला बी टॅक्स देणार आहे आणि बिल बी मीच देणार आहे.
नाही. आता
फक्त वरती सरकार बसून काय कोण कोणाला बसवायचं एवढंच तुम्ही ठरवणार आहे.
हम्म.
आणि जे तुम्ही उरावर बसवाल सरकार
हम्म.
ते ज्याचा हात मोडेल त्याच्याच गळ्यात पडणार आहे.
हम्म. हम्म.
आम्ही मूर्ख आहे म्हणून आम्ही इथं परदेशात न जाता इथं अडकलो.
हम्म.
ठीक आहे, आता आम्हाला ठीक आहे ना, आता चूक झाली आणि ह्या साखर धंद्यात आलो, त्याच्यापेक्षा फाईव्ह स्टार हॉटेल टाकलं असतं तर निवांत झोपलो असतो सगळ्यांचे फोन नंबर कट करून.
अहो ते तुम तुमचे फाईव्ह स्टार का कमी आहेत का साहेब तुमचे?
पण आता ह्याच्यात पत्करले तर आम्ही लढतोय, पण त्यातली काही बी तळमळीची लोक आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी कष्ट करायचे, त्यांच्या तोंडाकडे बघून काहींना कदर नाही ती द्या सोडून.
अ, तुम
परंतु जी ज्या जी लोक हाडाची शेतकरी आहेत ते काय शेतकऱ्यांसाठी ते आमचे भाऊबंद आहेत. आम्ही पळून झोपायला परदेशात जाणार नाही.
हम्म.
आम्ही त्यांच्यासाठी, ते आमचेच भाऊबंद आहेत, त्यांच्यासाठी मला तिथं कारखाना चालवणं आहे. कारखाना चालू राहिला तर इतर कारखाने जास्त रेट देणार आहेत त्यांना.
आता तुम तुम
मी नव्हतो त्यावेळेस रेट आहे ना, त्यावेळेस सहाशे सातशे रुपये रेट होता तिथं उसाला.
तुमचे भाऊबंद पाच.
तर त्या लोकांना ह्याला देण्यासाठी मला
राष्ट्रीय हातमाग दिवसानिमित्त विणकर बागेत अभिवादन.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सात ऑगस्ट यंत्रमाग दिनानिमित्त विणकर बागेतील हातमाग काम करणाऱ्या प्रतिकात्मक पुतळ्यास महापालिकेच्या वतीने उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, माजी विरोधी पक्षनेते महेश कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी नगरसेवक पांडुरंग दिड्डी, नागेश वल्याळ, सहाय्यक कामगार कल्याण आणि जनसंपर्क अधिकारी नितीन साके, इंदिरा गोडक्याल, रामचंद्र जन्नू, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, पद्मशाली युवक संघटना अध्यक्ष शेखर कटकम, राकेश पुंजाल, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सरचिटणीस दशरथ गोप, यंत्रमाग संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, हरिओम विणकर बाग बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष गणेश सिद्धम, राकेश पुंजाल, रामगोपाल मॅकल, सिद्धारूढ जेवर्गी, सिद्धारूढ निंबाळे, विजय झुजा, विजय निली, वासुदेव अडकी, नागेश बंडी, श्रीनिवास दासरी, गणेश गुज्जा आदी उपस्थित होते. या दिनाचे औचित्य साधून काही विणकर बांधवांचा आणि विणकर क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्यांचा सत्कार करण्यात आला. वॉल हँगिंगचे नॅशनल अवॉर्ड राजेंद्र अंकम, हटगार कोष्टी समाजाचे प्रदेश महिला अध्यक्ष वंदना शरणबसप्पा अष्टगी अक्कलकोट, विजयालक्ष्मी होनवनी, वॉल हँगिंगचे प्रवीण फलमारी, श्रीनिवास अनंतुल, अंबादास कर्ली, लक्ष्मण गणपा, दत्तात्रय जल्ला आदींचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी मनपाचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी आपल्या मनोगतात विणकर समाजाप्रती अनेक योजनांची माहिती सांगितली. स्वातंत्र्य लढ्यातील स्वदेशी चळवळ या दिवशी झाली त्याची उदाहरणे देऊन हातमाग व्यवसाय अत्यंत गरजेचा असल्याचे सांगितले. हातमाग व्यवसायाचे बापू गेनू यांनी विणकर समाजाची चळवळ सुरू केली. पुढील वर्षी विणकर सप्ताह करण्यासाठी आपण प्रयत्न करू असे आश्वासन दिले. यावेळी महेश कोठे, नरसय्या आडम मास्तर यांनी विणकर समाजाला शुभेच्छा दिल्या.
पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुंडकुलवार यांचा सोलापूर दौरा.
दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर मतदार याद्यांचा विशेष संक्षिप्त कार्यक्रम दुसरा भारत निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी मतदार यादी निरीक्षक म्हणून पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांची नियुक्ती करण्यात आली असून ते मतदार यादी निरीक्षक म्हणून आठ ऑगस्ट ते दोन हजार चोवीस रोजी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत असून लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षांच्या जिल्हा अध्यक्षांची नवीन जिल्हाधिकारी कार्यालय, सात रस्ता, सोलापूर या ठिकाणी दुपारी तीन वाजता बैठक घेणार आहेत. तरी मतदार यादी संदर्भात नागरिकांना काही सूचना असल्यास आजच D Y D E O Solapur at the rate Gmail dot com या ईमेलवर पाठवण्यात याव्यात असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कळवले आहे. यावेळी विभागीय आयुक्त पुलकुंडवार हे सर्व मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी, नोडल अधिकारी स्वीप यांच्या कामाचाही आढावा घेतील.
मुस्लिम समाजातील सहा लोकांनी केली शहरमध्येसाठी उमेदवारीची मागणी.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी महापौर आरिफ शेख, स्थायी समितीचे माजी सभापती रियाज हुंडेकरी, माजी नगरसेविका फिरदौस पटेल, सोलापूर शहर अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष जुबेर कुरेशी, सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष शकील मौलवी, सोलापूर शहर काँग्रेसचे सरचिटणीस मैनुद्दीन कंपली यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन सोलापूर येथे सुपूर्द केला. यावेळी माजी नगरसेवक हाजी तौफिक हत्तुरे, तौफिक शेख, शिवा बाटलीवाला, रवी यलगुलवार, शौकत पठाण, अय्यूबभाई कुरेशी, अबू अय्यूबभाई मंगलगिरी, गाझी उस्ताद, लियाकत बेसकर, मैनुद्दीन शेख, चनबसप्पा देगील, विश्वनाथ साबळे, वसीम पठाण, वाहिद विजापुरे, कुमार सय्यद, राजू कुरेशी, सोहेल कुरेशी, नूर अहमद नालवार, इलियास शेख, रजाक कादरी, मुर्तुज काझी, बाशिद इंगळगी यांच्यासह इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
नगरपालिका मुलींच्या शाळेला पंचवीस हजाराची देणगी.
नगरपालिका मुलामुलींची मराठी शाळा नंबर एक या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी त्यांना शालेय साहित्य वाटप करण्यासाठी भाटिया ट्रस्ट मुंबईतर्फे माजी मुख्याध्यापक अंबादास हरवाळकर यांनी मुख्याध्यापक आयुब कलबुर्गी यांच्याकडे पंचवीस हजार रुपयांची देणगी दिली. शाळेच्या वतीने उपक्रमशील शिक्षिका रझिया जमादार यांनी देणगीचा चेक स्वीकारला. यावेळी भाटिया ट्रस्ट मुंबईचे चेअरमन वीरेन मर्चंट, विश्वस्त अविनाश सिंग, सुशांत हरवाळकर, मुंबई पोलीस, ज्येष्ठ शिक्षिका फरजाना अन्सारी, संगीता बावलत्ती, मंजू कोकळगी आणि पालक विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी सहावीच्या वर्गातील शंभर टक्के विद्यार्थी उपस्थित होते, म्हणून त्या सर्व विद्यार्थ्यांना एक पेन वाटून मुख्याध्यापक आयुब कलबुर्गी यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता बावलत्ती यांनी केले, तर आभार मंजू कोकळगी यांनी मानले.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त भंडारा ग्रुपच्या वतीने सत्कार.
रक्तदान हे श्रेष्ठ दान असून सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत अहिल्यादेवी होळकर स्मारक, होटगी रोड, सोलापूर येथे सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त लोकनेते बाळासाहेब शेळके संयोजक व मित्रपरिवार यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. साधारण पंच्याण्णव रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरात रक्तदान केले. सदर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, डॉक्टर बगले, मातोश्री शकुंतला सगर, भंडारा ग्रुप संस्थापक अध्यक्ष सुरेश अण्णा डवले, कल्याणी कोकरे, अनिल बर्वे, राजेंद्र हाके, विजुदा नागमोडे, दिलीप टोणपे, अरविंद कदम, तुकाराम शेंडगे, गजेंद्र शेंडगे, दीपक हरवाळकर, दीपक मोरे, सतीश काळे आदींसह भंडारा ग्रुप मित्र परिवारातील सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते.
कल्याणनगरमध्ये आहे. असं आहे. बोला ना, सांगा की ते जरा बोकडा मारायला लावा तुमचा बोकडे. बोकडं बोकडं आहेत ना तुमचं शेळ्या?
लांब होत आहे, तुम्ही जवळ आहे की खूप लांब होत बाईट. ए भैया आओ इधर आओ, आओ इधर नजदीक आओ. ए भैया आओ इधर आओ. हे थांब रे, थांब. शिवानंद किराणा दुकान हा परिसर, त्याच पद्धतीनं सुशील मराठी शाळा ते यतीमखाना, यतीमखाना धरून ते मोरिया गणपती मंदिरचा चौक इथपर्यंतचा हा ड्रेनेज लाईनचा प्रस्ताव या ठिकाणी होत आहे. आणि आज प्रत्यक्ष रूपात महानगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी माझ्या समवेत आहेत. आम्ही जागेवर येऊन या कामाची पाहणी केलं आणि निश्चितपणानं हे काम सध्या सुरू आहे आणि लवकरच हे काम पूर्णत्वास होणार आहे. या काम पूर्णत्वास झाल्यामुळं आर टी ओ ऑफिसचा चौक, निर्मिती विहार, मोरिया सोसायटी, यतीमखाना परिसर आणि दोन नंबर झोपडपट्टीचा भाग, त्याच पद्धतीनं समोरचा गोलू वडापाव सेंटर, सोनामाता प्रशाला या प या भागापर्यंतचा जो विषय आहे हा संपूर्ण विषय या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. ड्रेनेजचं समस्या जे होतं ते समस्या निश्चितपणे सॉल्व्ह होणार आहे आणि यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून हे काम सुरू आहे आणि मी या भागाचा सदस्य या नात्यानं सोलापूर महानगरपालिकेचा देखील आभार व्यक्त करतो.
ह्याला कालावधी तरी किती दिवसाचा अवधी लागेल मला वाटतं या कामाचा?
धन्यवाद.
आता जे सुरुवात जी केली आहे तुम्ही, अं, नाही मला सत्तर टक्के तर काम आता मला वाटतं आहे होत आलं आहे, तीस टक्के काम राहिलं आहे मला वाटतं आहे,
हा काम जवळपास शंभर टक्के क प्रस्तावित कामामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे.
पूर्ण झालेलं आहे. हां,
उर्वरित वीस टक्के काम सध्या ते सुरू आहे. त्याचीच पाहणी आज संबंधित महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी नागरिकांसमवेत या ठिकाणी केलेली आहे आणि येत्या माझ्या माहितीनुसार येत्या पंधरा दिवसाच्या आत लई झालं तर एक महिनाभराचा कालावधी डोक्यावरून गेला असं मला असं वाटतंय की पंधरा दिवसाच्या आत किंवा महिनाभराच्या आत हे काम पूर्ण पूर्ण होईल.
हे कामाचं बजेट वगैरे काय आहे सध्या?
अमृत एक योजनेचं काम आहे. जवळपास आपल्या भागामध्ये अमृत योगची योजना संपूर्ण सोलापूर शहरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवली जाते. प्रभाग क्रमांक बावीसमध्ये जवळपास दीड ते दोन कोटी रुपयाचा रक्कम या कामासाठी आपल्याला उपलब्ध झालेली आहे.
गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पार्टी प्रणित मोदी सरकारने देशपातळीवर मुस्लिम आणि मागासवर्गीयांच्या विरोधात संविधान विरोधी कृती कार्यक्रम आखला होता. धार्मिक व जातीय तेढ निर्माण करणारे प्रश्न उपस्थित करून मुस्लिम समाजाची प्रतिमा मलिन केली. त्याचबरोबर हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्याकरता मतांचे ध्रुवीकरण करून राजकीय लाभ उठवला. देशामधील अल्पसंख्याक समाजाची धर्म, भाषा, संस्कृती आणि इतिहास संपवण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीने सातत्याने झाला. देशात दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत मुस्लिम आणि दलितांचे एकशे सत्याहत्तर झुंड बळीने खून करण्यात आले. गेल्या तीन महिन्यात साधारण आठ ते दहा घटना झुंड बळीच्या झालेल्या आहेत. एकंदरीत या सर्व परिस्थितीचे आकलन व्यवस्थितपणे मुस्लिम समाजाला झाले. देशभरात इंडिया आणि महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीच्या पाठीमागे लोकसभा निवडणुकीत धार्मिक गट, बिरादरी, सामाजिक व राजकीय कार्यकर्ते यांची एकत्रित मूठ बांधून प्रचंड प्रमाणात महाविकास आघाडीला निवडून आणण्यामध्ये मुस्लिमांनी सिंहाचा वाटा उचलला. देशात आणि राज्यात मुस्लिमांचे राजकीय प्रतिनिधित्व त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अत्यंत कमी आहे. महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीतील कुठल्याही पक्षाने मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली नाही आणि मुस्लिम विरहित विधान परिषद पहिल्यांदाच अस्तित्वात आणली. याच्या तीव्र वेदना समाजाला आहेत. राज्यात किमान पस्तीस मतदारसंघ मुस्लिम बहुल असून त्या ठिकाणी मुस्लिम उमेदवार दिल्यास धर्मनिरपेक्ष पक्षांच्या पाठिंब्यावर मुस्लिम निवडून येऊ शकतात. त्यापैकी किमान पंचवीस तरी विधानसभेच्या जागा महाविकास आघाडीने विभागून घेऊन मुस्लिम समाजाला द्याव्यात अशी प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर टप्प्याटप्प्याने आघाडीतील घटक पक्षाने एकत्रितपणे विधान परिषदेच्या पर्याप्त जागाही मुस्लिम कार्यकर्त्यांना द्याव्यात. लोकसभा विधानसभा निवडणुकीत मुस्लिम समाज महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभे राहावा अशी आमची भूमिका आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये मुस्लिमांचे शिक्षण, आरक्षण, संरक्षणाच्या प्रश्नावर स्पष्टपणे आपल्या जाहीरनाम्यात आश्वासन देण्यात यावे. गेल्या महिन्यात छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर नगरीत विशाळगड येथे मस्जिद आणि मुस्लिमांच्या घरांची सामूहिकरित्या तोडफोड करण्यात आली. यापूर्वीही राज्यात खटाव, तासगाव, मायणी, वर्धनगड, इस्लामपूर, सातारा, सांगली, त्र्यंबकेश्वर येथे मुस्लिम तरुणांना क्षुल्लक कारणावरून मारहाण करून काही ठिकाणी धिंड काढण्यात आली. हडपसर येथे मोहसिन शेख, पुसेसावळी नुरुल हसन शिकलगार, इगतपुरी येथे अन्सारी आणि कुरेशी अशा युवकांची राज्यात सामूहिकरित्या झुंडीद्वारा हत्या करण्यात आली. त्याचबरोबर नाशिक, औरंगाबाद, अकोला, सोलापूर, नागपूर या ठिकाणी द्वेषमूलक वक्तव्य करून दंगल सदृश परिस्थिती निर्माण करण्यात आली. जात धर्माची तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्ती, पक्ष, संघटनांच्या विरोधात महाविकास आघाडीने स्पष्टपणे भूमिका घेऊन घटनांचा निषेध करून सनदशीर मार्गाने आंदोलन केले तरच राज्यातील मुस्लिम आणि मागासवर्गीयांमध्ये विश्वास संपादन होऊन शांततापूर्ण, भयमुक्त वातावरणात वास्तव्य करतील. दिनांक एकोणीस ऑगस्ट ते तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रत्येक तालुक्यात दिव्यांग शिबिराचे आयोजन. एकूण बावीस दिव्यांग वा प्रमाणपत्र वाटप शिबिराच्या माध्यमातून पंधरा हजार सहाशे सहासष्ट लाभार्थ्यांची तपासणी करून प्रमाणपत्र वाटप करण्याचे नियोजन. सोलापूर जिल्ह्यात दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियानांतर्गत तपासणी आणि निदान विशेष मोहीम कार्यक्रम दिनांक एकोणीस ऑगस्ट ते तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राबवण्यात येत आहे. या अंतर्गत प्रत्येक तालुक्यात दोन दिवस याप्रमाणे बावीस शिबिरांचे आयोजन करण्यात आले असून या शिबिरातून पंधरा हजार सहाशे सहासष्ट दिव्यांग लाभार्थ्यांना दिव्यांगत्वाची तपासणी करून प्रमाणपत्र देण्याचे नियोजन आहे. तरी सर्व संबंधित शासकीय यंत्रणा, स्वयंसेवी संस्थांनी या शिबिराच्या ठिकाणी दिव्यांग व्यक्तींची कोणतीही प्रकारची अडचण होणार नाही याची दक्षता घ्यावी असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींना दिव्यांगत्व प्रमाणपत्र आणि वैश्विक ओळखपत्र देण्याकरता दिव्यांगत्व प्रमाणपत्र तपासणी आणि निदान विशेष मोहीम कार्यक्रम शिबिर वेळापत्रक, तालुका, लाभार्थी संख्या, शिबिर स्थळ, दिनांक, वार, वेळ निहाय याप्रमाणे. पंढरपूर तेराशे बेचाळीस ग्रामीण रुग्णालय पंढरपूर, दिनांक एकोणीस वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवार मंगळवार सकाळी नऊ ते दुपारी तीन. अक्कलकोट पंधराशे बत्तीस ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट, दिनांक बावीस तेवीस ऑगस्ट गुरुवार शुक्रवार सकाळी नऊ ते तीन. तेराशे सत्तावन्न बार्शी ग्रामीण रुग्णालय बार्शी, सव्वीस सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वेळ सकाळी नऊ ते तीन. माळशिरस सतराशे वीस ग्रामीण रुग्णालय माळशिरस, एकोणतीस व तीस ऑगस्ट सकाळी नऊ ते दुपारी तीन. सांगोला अठराशे तीन ग्रामीण रुग्णालय सांगोला, दिनांक दोन आणि तीन सप्टेंबर सकाळी नऊ ते दुपारी तीन. करमाळा सोळाशे एकोणतीस ग्रामीण रुग्णालय करमाळा पाच व सहा सप्टेंबर सकाळी नऊ ते तीन. मोहोळ अठराशे एक्केचाळीस ग्रामीण रुग्णालय मोहोळ दिनांक नऊ, दहा आणि बारा सप्टेंबर वार सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी नऊ ते दुपारी तीन. माढा बाराशे ब्याण्णव ग्रामीण रुग्णालय कुर्डुवाडी तेरा व चौदा सप्टेंबर दुपारी सकाळी नऊ ते दुपारी तीन पर्यंत. मंगळवेढा आठशे आठ ग्रामीण रुग्णालय मंगळवेढा सतरा व एकोणीस सप्टेंबर वेळ सकाळी नऊ ते दुपारी तीन. सोलापूर दक्षिण बाराशे चौऱ्याण्णव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सोलापूर दिनांक वीस व एकवीस सप्टेंबर शुक्रवार, शनिवार सकाळी नऊ ते दुपारी तीन. सोलापूर उत्तर पाचशे एकसष्ट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सोलापूर दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. भेटूयात पुढच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.